नमस्कार. माझ्यातली मी या ग्रुपतर्फे देश मेरा रंगीला या वीकेंड टास्क अंतर्गत विजेती ठरलेली माझी कथा मी सौ सीमा प्रकाश गंगाधरे वाचून दाखवत आहे. माझ्या कथेचं शीर्षक आहे अवघा रंग एक झाला. अरे, त्या बिल्डिंगच्या प्रवेशद्वारावर केळीचे खांब लावले की नाही? केळफूल असलेले खांब पाहिजेत बरं का? सोसायटीतील जॉन डिसोजा हे इतर मुलांना मार्गदर्शन करत होते. आज देशबांधव सोसायटीच्या पहिल्या मजल्यावर खूपच गडबड होती. कारणही तसंच होतं. आपट्यांच्या मोठ्या मुलीचं रमाचं लग्न होतं. लग्न समारंभात पूर्ण सोसायटीचा सहभाग होता. देशबांधव सोसायटीमध्ये खऱ्या अर्थाने अठरा पगड जातीचे लोक गुण्यागोविंदाने नांदत होते. त्यामुळे त्यांच्या सोसायटीत सगळ्याच देशातील सण उत्सव अगदी आनंदाने साजरे केले जात असत. कोणीही कुणाचा दुस्वास करत नव्हतं. कुणाच्याही मनात अशी भावना आली नाही की हा काय आपला सण आहे, आपण कशाला एवढ्या उत्साहाने त्यात सामील व्हायचं. मेहंदीच्या दिवशी सलमा रमाच्या हातावर मेहंदी रेखत होती. तेव्हा रमाच्या डोळ्यांसमोरून तिच्या लहानपणापासूनच्या सगळ्या घटना तरळून गेल्या. रमा पंधरा वर्षाची असताना तिचे बाबा खूप आजारी पडले होते. अगदी मृत्यूचीच सामना करत होते म्हणा ना. त्यांना रेअर अशा बी निगेटिव्ह रक्ताची नितांत गरज होती. जेव्हा खान चाचांना कळलं की त्यांना बी निगेटिव्ह रक्त हवे, ते क्षणाचाही विलंब न करता पुढे आले. त्यांच्यामुळे आणि डॉक्टरांच्या शर्थीच्या प्रयत्नांमुळे तिचे बाबा वाचले होते. प्रधानांच्या दीपकला इंजिनिअरिंग ॲडमिशनसाठी पैसे कमी पडत होते. त्यावेळी सोसायटीतील ज्यांना शक्य होते त्या सर्वांनी पैसे गोळा करून त्याला ॲडमिशनसाठी मदतच केली. तिला आठवलं, ती एकदा ऑफिसमधून घरी येताना एक मवाली गुंड तिची छेड काढत होता. तेव्हा दिनेश आणि त्याच्या मित्रांनी तिचं संरक्षण केलं. इतकंच काय, जेव्हा पूर्ण देशात धार्मिक दंगल झाली तेव्हाही खानचाचांच्या कुटुंबाला सर्वांनी संरक्षण दिलं. त्यावेळी दंगलींचं स्वरूप खूपच भयंकर होतं. सोसायटीत कोणाकडेही वर्षभराचं काही काम, कुरड्या किंवा इतर काही असलं तर सर्व बायका त्या घरी जाऊन हास्य विनोद करत सगळं काम पूर्ण करत असत. वर्ष सुरू झालं रे झालं की सर्व सण उत्सव अगदी उत्साहाने साजरे केले जात. फक्त पंचवीस घरांची सोसायटी होती. पंजाबी लोकांचा बैसाखी, लोहरी हे सण सुद्धा सर्व मिळून उत्साहात साजरे करायचे. आपला हिंदू धर्माचा पहिला सण गुढीपाडवा आला की प्रत्येक घरी गुढी उभारली जात असे. खान चाचांचा रमजान, ईद हे पण सण उत्साहानेच साजरे केले जात. रमजानच्या वेळी संध्याकाळी उपवास सोडताना सोसायटीतील सगळेजण त्यांना काही ना काही खाद्यपदार्थ देत असत. राघवन अंकलचे पोंगलसारखे सणही त्याच उत्साहाने साजरे होत. त्यांच्या घरी केलेले पोंगल राईस, इडली सांबार, डोसा संपूर्ण सोसायटीसाठी होत असे.
आजूबाजूच्या सोसायटीमधील लोकांना या सर्वाचं भारी कौतुक वाटे. श्रावणात एखाद्याच्या घरी मंगळागौर असली की सर्व बायका अगदी एकाच रंगाच्या एकाच प्रकारच्या साड्या नेसून मंगळागौरीचे खेळ खेळत. गणपती बाप्पांचं आगमन झालं की ज्याच्या घरी बाप्पा असायचे तिथे सर्वजण जाऊन आरती करायचे. जवळजवळ तीस वर्ष सर्व एकत्र गुण्यागोविंदाने नांदत होते. त्यामुळे आपापल्या परंपरांची, नृत्यांची देवाणघेवाण त्यांच्यामध्ये आपोआपच झाली होती. नवरात्रीचे नऊ दिवस गरब्याच्या अगदी पहाटे चार पर्यंत दा दांडिया रंगत असे. दिवाळीत सर्वजण खाली येऊन एकत्र फटाके फोडायचे आणि त्या सणाचा आनंद लुटायचे. सर्व प्रकारच्या खाद्यपदार्थांची एकमेकांमध्ये देवाणघेवाण होत असे. ख्रिसमस, न्यू इयर यावेळी सगळे अगदी पाश्चात्य पोशाख घालून डिसुजा फॅमिलीच्या उत्साहात सामील होत असत. आज सुद्धा लग्न आपट्यांच्या रमाचं होतं, परंतु सोसायटीतील प्रत्येक व्यक्ती तितक्याच हिरिरीने त्यात सामील झाली होती. आपट्यांचा फ्लॅट पहिल्या मजल्यावर होता. तिथे तर अगदी जत्रेचं स्वरूप आलं होतं. कुणालाही कोणतंही काम सांगायची गरजच पडत नव्हती. प्रत्येक जण समोर दिसेल ते काम करून मोकळा होत होता. खानचाच्यांच्या सलमाने रमाच्या हातात सुंदर मेहंदीची नक्षी रेखली होती. तिचे सारे कौशल्य त्यात दिसत होते. रमाच्या सर्व फंक्शन्सच्या मेकअपची जबाबदारी मेहरांच्या पूनम मेहराने घेतली होती. चित्रपट कलाकारांची मेकअप आर्टिस्ट असलेली पूनम आपल्या मैत्रिणीसाठी आपला अमूल्य वेळ देणार होती. सोसायटीत खाली मोकळी जागा होती. तिथे सुंदर शोभिवंत असा मंडप उभारला होता. तेथील सगळी व्यवस्था नितीन जोशी, सुरेश प्रधान, दिनेश पटेल, कुलदीप सिंग असे सगळेजण मिळून पाहत होते. मेहंदी आणि हळद हे कार्यक्रम खाली मंडपात होणार होते. बाकी संगीतसाठी आणि लग्नासाठी मांगल्य हा हॉल बुक करण्यात आला होता. ज्यांना शक्य होतं त्यांनी चार पाच दिवसांची रजा टाकली होती. प्रत्येक जण आपल्या घरचं कार्य आहे असंच वागत होता. कुणाच्याही चेहऱ्यावर अथवा वागणुकीत हेवेदावे दिसत नव्हते. आपट्यांनी सुद्धा सोसायटीतील सर्वांना वस्त्र आणि भेटी दिल्या होत्या. कथेचा उर्वरित भाग पुढील व्हिडिओमध्ये.